कॅमेरामॅन समूसोबत मी तेजस्वी निकम धर. तर तुम्ही म्हणणार व्हिडिओ रेग्युलर का येत नाहीत, कारण सुगी चालू आहे, शेंगा वाळवायच्या काढायच्या, तिकडे हे म्हणजे काळा घेवडा वाघा घेवडा, नंतर काल आम्ही मूग चवाळा वगैरे वगैरे सगळं वाळवून धुवून भरून पण ठेवलं. आता ह्या शेंगा वगैरे आम्ही नीट केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. नीट करून आपल्याला झालेले आहेत अडीच पोती शेंगा, म्हणजे राकेश भाऊजींनी केलेलं, आणि घाट एक पोतं म्हणजे आपल्याला साडेतीन पोती शेंगा झाल्या आणि पुरेशे आहे तेवढ्या वर्षभर जातील आरामात. आणि आपण पुढच्या वर्षी भुईमुग करू. पण म्हणजे तसं जेवढा आपला भुईमुग होता त्यात आपल्याला शेंगा झाल्या तशा आठ पोती, आठ पोती वाटून गेल्यानंतर बायकांना म्हणजे तोडायला आलेल्या दिल्या, म्हणजे छान निघालं. ह्या वर्षी उत्पन्न आपल्या त्या शेड जवळच्या रानात जास्त उत्पन्न निघत नाही, पण ह्या वेळेस छान उत्पन्न निघालं. आणि त्यामुळे ही कामांची लगबग, थोडीशी तब्येत अजून जरा वर खालीच आहे, म्हणजे सारखी सर्दी त्या जात्या ताप सारखा यायला लागलाय, त्यामुळे व्हिडिओ थोडंसं म्हणजे करायला उत्साहच नाही, किंवा म्हणा की असं रडवेला चेहरा घेऊन किंवा असं म्हणजे नर्वस चेहरा घेऊन कॅमेरा पुढे येणं मला ते एवढं काही पटत नाही. तरी पण ह्यांनी परवा जो तिथं लालीचा आणि बार बाळाचा बारक्या व्हिडिओ केलेला आपल्या शेडवर, तर तो त्यांनी शेअर केलेला. आणि आता चला हे असं वाळवण रोज भरायचं, काढायचं, ठेवायचं, हीच रेग्युलर ड्युटी चालू आहे. आणि सर्वात आधी महत्त्वाचं म्हणजे घरातलं काम. ही एकदा सगळी घरातली कामं आटोपली की मग आम्ही निवांतच असतो, मग म्हणून म्हणजे व्हिडिओ वगैरे येतात. पण ज्यावेळेस घरातलं काम असतं तर मी आधी प्राधान्य कामाला देते, कारण कसं आहे ही सुगी काही रोज रोज नाही, तेवढे चार पाच दिवस असते, तर ते केलंच पाहिजे. आता उद्यापासून आम्ही किचन वगैरे धुवायला घेणार आहे, कारण दिवाळ सण आहे, मोठा सण आहे, लक्ष्मीपूजन होणार आहे, तर उद्या किचन धुवून घेणार, मग नंतर साफसफाई, त्यातून पण मी तुमच्याबरोबर थोडं थोडं शेअर करत जाईन. आणि आता तुम्ही इथून पुढं बघून घ्या, मी बाजीला भेटायला गेलेली, श्रीशानं छोटीशी रेसिपी केली असं म्हणून दुर्गाला उचलून घेतले, तर हे तुमच्याबरोबर शेअर करायचं राहून गेले, तर आता ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रीषाला म्हणजे ठिकं घेऊन वर चल, तर श्रीषा वर येऊन काय करायला लागल्या, शेंगाच भरायला लागल्या. आणि ह्या आपल्या गाडीची ताडपत्रे आहे ग,
लय जवळ आहे.
हाय ना. तर चला, परवाचा व्हिडिओ आला नाही, म्हणजे काल व्हिडिओ आला नाही, कारण हे काम होतं. आम्ही सगळ्या शेंगा स्वच्छ करून घ्यायला लागलोय, म्हणजे वाळायला बऱ्या जातील, कारण बघू शकता आभाळसारखं येते.
आभाळ येत असल्यामुळं पाऊस कधी पण येतोय कधी पण जातोय, काय त्याला हे नाही, म्हणून आम्ही अशा नीट करून शेंगा भरायला लागलोय. आणि ही पुरगी बघा कशी बसल्या म्हाताऱ्या माणसाला. <laughs> अगं घम्याला आणायचं राहिलं बाळा.
असू दे तरीच तर मला एक
बरं थांब, खुर्च्या त्या खुर्च्या आहेत ना, खुर्च्यांच्यावर ठेवूया. तर हे आज एवढं शूट केलं. आज आहे शुक्रवार, त्याचबरोबर संकष्टी,
त्याचबरोबर माझा
माझा उपवास, त्याचबरोबर तुझी परीक्षा,
उद्या माझा आर एस एस सायन्सचा पेपर.
म्हणून किती अभ्यास करता ग?
अगं करायला लागला करेल का?
होय बाळा, मदतीला आल्यास. चला आवरून घेतो आता. आणि शेंगा भरून ठेवायच्यात, कारण रात्रीचा पण पाऊस येऊ शकतो म्हणून. या या
मन तर का
नाद करते काय हॉटेल रायबा यायलाच लागते.
दोघींचा खेळ कसा चाललाय बघा. विक्रम वेताळ. <laughs> काय ग दुर्गा मोठ्यानं म्हण.
नाद करते काय हॉटेल रायबाज यायलाच लागते.
ऐक यायलाच लागतंय.
पण कधी यायचं?
चल.
आता हॉटेलचं बघूया की बांधकाम आपल्या कधी होतंय, मग ओपनिंग झाल्यावर यायचं. तर बघा बहिणीचं बहिणीवर प्रेम कसं उतू चाललंय.
परत त्याच्यात चटणी टाकायची.
हा इथं सांगा, इथं सांगा.
<laughs> आधी पाणी घ्यायचं, परत त्याच्यात पाव
हम्म. पण काय करताय तुम्ही?
पावट्याची भाजी,
भाजी नाहीये ती आमटी आहे.
हा आमटी. आधी पावटा
ती सांडशी सोडता का, नाहीतर अंगावर येईल तुमच्या मॅडम.
आधी पाणी पावटा टाकायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि परत त्याला हलवत राहायचं, थांबायचं नाही. आणि परत त्याच्यात चटणी टाकायची, त्याला पण हलवत राहायचं, त्याला थांबायचं नाही. त्याच्यात पाणी टाकायचं गरम, त्याला पण हलवत राहायचं, थांबायचं नाही. आणि परत गॅस बंद करून ना बंद करायचं, झाले.
हम्म. आणि काय मगाशी बोलत होता तुम्ही अशी करून,
खावा.
आणि
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
मगाशी काहीतरी तुम्ही वेगळंच बोलत होता. जर छान झाली तर छान सांगा आणि घाण झाली तर घाण सांगा.
नाही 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 बोललं मी, म्हणलं की खोटं की चपाती पण छानच लागते.
मग खोटं बोललीस, कारण तू खातच नाही आमटी. नाटकी. तर इथं आज केलेली आहे पावट्याची आमटी आणि ते गवारी आता स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, कारण गवारी पण करायची.
बाबा मी केली आहे.
आणि मग आजपासून एवढं छान सांगत होती, छान बोलत होती, आणि कॅमेरा चालू झाल्यावर चार्जिंग संपलं.
चला आज आपल्याला शेडवर जायचंय, कारण की हे जे झाड आहे ते आपल्याला तिथं लावायचं आहे आपल्या शेड जवळ. तर आज मी जाणार आहे, तुम्हाला पण घेऊन जाणार आहे. देवपूजा आवरलेली आहे, चला. तर श्रीषा श्रीषानं गणा भैयाबर मिळून किल्ला केलाय, मला माहित पण नाही, आत्ता बघितला मी. आणि झेंडूची बाग बघू शकता कसलं बाहेर दिसतंय. ठीक आहे ना, आता काय केलं ग? शी करत होता, दोन नंबर करत होता तिथं.
दोन नंबर केली.
म्हणलं आता खातोय मार. आणि ते त्या पाल्याचं ढिगाचं मालक तिथंच होतं. चिकिया चिकिया. आणि ह्यांनी द्यायला लागलेत गाडीला कलर. ह्या गाड्यांच्या आडवा जाईल इतकी मला भीती वाटते माहितीये का. ह्याची वाकडा झालाय का तसं होतो हे नाही ग, ह्याला म्हणून आणू वाटत नाही, तर स्कूटीवर आलेलाच बरा.
होय मम्मी, आपल्याला जास्त पंत्या घ्यायला लागणार आहेत.
का
हा किल्ल्याला लावायला नको मी.
भरपूर पण ते ह्यो पाऊस नाही आला पाहिजे ना, तुला माहित आहे ना पाऊस.
होय
आपलं शेत ऊस भरपूर मोठा.
मम्मी, लाल माती कुठं आहे का ग?
लाल माती आणायला लागते बाळाचा.
आहे का?
मी कशी बघत्या. आणि ह्यो लागलो होता बारडी पाडायला. पाणी प्यायचं चाललंय सगळ्यांचं. बारक्या काय करतोय ग?
बारक्या फक्त बस.
लालू तिथं आहे बारक्या. गुळ नाही आणला आज, नाही आणला गुळ. सोन्या सोन्या. हम्म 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 मारतोस वी? नाही मारायचं, नाही मारायचं बाळा. आणि या चिक्याला कुत्रं भुकायला लागले म्हणून आम्ही तसं थांबलो. कुठं आहे र, कुठं आहे बघू. ही वी कुत्र हो, ही कुत्र भुकतंय त्याला.
खरं ती लांब जाऊन का बघ?
पण ही कुणाच आहे, नवीनच आहे, आपल्या शेडवर आले.
खरं मम्मी, ही लांब जाऊ, ही लांब जाऊन का
भेतराय चल, ती नाही काय करत, कळालं त्याच. तीच भेट आहे, ते आपल्याला काय करणार आहे.
लांब.
त्याला वाटतंय की चिक्या त्याला चावल आणि ह्यो चिक्या
ए चिकू, आपण पुढं
भेलावता का नाही. आपण आल्यावर कसं आलाय बघ की पुढं पुढं. आणि खूप धाडस करून ए हाडे हाड ए बाई गेले गेले. चिक्या चिक्या गप.
आहे का आहे का
त्याला सगळी चावली ती ग बहुतेक त्या कुत्र्याला बिचाऱ्याला. ते गेलं म्हणून बघते तसं.
लांब जात. ये चिकू,
त्याला कुणी आणून सोडलं असले तर सांभाळतील म्हणून.
सांभाळतील नाही, काय की नीट माणसं असतात अशी सोडून.
आणि ह्यो आपल्या गाडीचा हौदा तांबारलाय.
त्या कुत्र्याला कोणी
झाली की हो नवीन गाडी.
बारकं.
हा
काय म्हणलीस?
ही नवीन दिसायला लागले की.
ए कलर लागेल, निघत नाही बरोबर.
एकदा करते.
ते काय आहे पिशवीत?
चिच्या,
झाड.
काय करायचं, सगळी आळू चोरून नेते ते आणि आणलाय.
आता आळू तुमचं लय
ए चिच्या,
हा,
येणाच झालाय आळू.
आव खरंच तर तिथला पण नेला गड्डा उपटून तर, आणि मध्ये मी
ग बस.
मला करायचं आहे.
आठ नऊ होतं ती सगळंच मुळात न उकरून नेलंय तर खड्डा काढून.
ते आता आळू तिकडे ह्याला मधल्या पाटाला.
तिकडेच लावणार आहे आता तत्तू जवळ, तिथं टी जवळ ही आणून दिलंय त्या
हा, ते कुठं आणलं?
त्या दे बरं, निघत नाही कलर हातात.
आईने मागितलं होतं कुणाला तरी, त्यांनी आणून दिले.
हा, त्या ती बशी ती बशी लावली.
हो तिकडेच लावतो आता.
ती बशी चालतंय लावलं.
श्रीषा गपकी हात घाण होतील ग.
एकदा एकदाच हो.
बर कर
असं मी पेंटर बनली तर.
बन की.
एकच नंबर, आपल्याला तर गरजच आहे.
खल्ल आता पप्पा बॉक्सिंग करायचं पेंटर म्हणतेस का काय?
ती काय नवीन नवीन करत असते काहीतरी, जी करल ती हात लावस तर होणार आहे. बाजी बाजी जसं एकदम वाळल्यागत कसं काय दिसायला लागलं, एकदमच तब्येत खराब दिसायला लागली, एकदम तब्येत कशी काय खराब दिसायला लागली.
हा?
वैरण खाल्ली नाही का आज? बाजी? तर बाजीच्या तोंडात ना खरोखर लाळ कमी आल्या बघ.
नाही आता ना मी सोळा तारखेपासून चालू करणार.
बाजी भीती वाटते बाजीची. बारे डीर बाजी य लाड करूया तुझं.
काय
ते आमले
काय
एकच करणार
बाजी
काय म्हणजे
आता काय बाकीच्या भांगड्या बोलून नाही तर काय मला कळलं.
सोनिया
आता आधीच बांगड्या भरल्या तर वाटायला लागले त्या कोण आमचं नाव घेत
मम्मा, भाजी
हा ठेव तिथं.
भाजीला काय ग लावलायची?
हेच की लेप लांब सर बाई.
ते पायपीला मारलं का मध्ये हवेच्या?
काढत का नाही?
नाही तो आपोआप निघणार आंघोळ घातल्यावर.
तुझी टाकी मार.
तुम्ही मारलं परत.
नको येऊ जवळ, लांबच्या लांब कर.
मारलं का?